नाशिक वकील संघाचे एक सन्मान्य सदस्य रामेश्वरजी बोराडे यांच्यावर अलीकडे तो काही दिव्यांना हल्ला झालेला आहे त्याच्यामध्ये ते अतिशय गंभीररित्या जखमी झालेले संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वकिलांवर अशा प्रकारचे भॅड हल्ले हे सुरू आहेत आणि यामध्ये अशा वकिलांना जे काही संरक्षण आवश्यक आहे ते संरक्षणाचा उपलब्ध नाही ज्या पद्धतीने डॉक्टरांकरता असा संरक्षण कायदा अस्तित्व नाही त्याच धर्तीवर वकिलांकरता सुद्धा ॲडव्होकेट प्रोटेक्शन आहे अर्थातच वकील संरक्षण कायदा हा केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने मंजूर करावा जेणेकरून पक्षकारांची बाजू मांडताना निर्भयपणे को ते कोर्टामध्ये मांडू शकतील आणि न्यायदानाचा जो काही मुख्य हेतू आहे त्या हेतूमध्ये वकिलांच्या सहभागा अतिशय महत्त्वाचा असतो त्याच्यामुळं विरोधी पक्षाच्या वकिलांच्या मतांचासुद्धा आदर राखला पाहिजे आणि कायदेशीर मार्गाने आपले प्रश्न सोडवले पाहिजे अशा प्रकारच्या भॅड आल्यानंतर प्रश्न सुटत नाही आणि इथे मुंडा राज येण्याच्याऐवजी आपल्याला कायद्याचं राज्य प्रस्थापित करायचं त्या दृष्टीने हा वकील संरक्षण कायदा हा लवकरात लवकर मंजूर व्हावा अशी नाशिक शासकीय वतीनं मी या ठिकाणी मागणी करतो त्याच्या मतामध्ये अशा पद्धतीने द्वेष होत असेल द्वेष निर्माण होत असेल तर हे निश्चितच कुठेतरी समाजाची जडणघडण समाजाची मानसिकता बदलण्याचं लक्षण आहे आणि हे लक्षण आपल्या सर्वांना वेळोवेळी जेव्हा जेव्हा वकिलांना हल्ला होता तेव्हा तेव्हा आपण वकील या ठिकाणी जागृत होतो आपण त्यावेळेस विचार करतो की ऍडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट हा मंजूर झाला पाहिजे अदरवाईज आपण सर्व वकील बारा महिने आपल्या आपल्या कामामध्ये व्यस्त असतो आणि हे काम करताना आपण विसरून जातो की आपल्या देखील काही सुरक्षेच्या गोष्टी आपण करण्याच्या बाकी आहोत आपण समाजाला न्याय मिळवून देतो आपण जगासाठी भांडतो परंतु आपल्याला संरक्षण मिळवण्यासाठी आपण कमी करतोय याची खंत मला या ठिकाणी नोंदवायची आहे